आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं खरीप पीक परिसंवाद आणि कृषी प्रदर्शन आज विद्यापीठाच्या सुवर्ण जयंती दीक्षांत समारंभात संपन्न झालं. अन्न प्रक्रिया उद्योगाचा हब म्हणून परभणीला विकसित केलं जाईल, यासाठी लागणारा कच्चा माल स्थानिक शेतकऱ्यांकडून घेतला जाईल असं प्रतिपादन जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. यावेळी माजी कृषी आयुक्त उमाकांत दांगट, विद्यापीठ कार्यकारी परिषद सदस्य दिलीप देशमुख, भागवत देवसरकर, संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग, शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहिरे, कुलसचिव संतोष वेणीकर, विभागीय कृषी संचालक प्रकाश देशमुख, जिल्हा कृषी अधिकारी दौलत चव्हाण, प्रगतिशील शेतकरी दादा लाड, चंद्रकांत वरपुडकर, सुधीर अग्रवाल, त्याचबरोबर महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता, विद्यार्थी कल्याण अधिकारी, मुख्य शिक्षण विस्तार अधिकारी आदींसह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात खरीप पीक परिसंवाद व कृषी प्रदर्शनाचं आयोजन आज विद्यापीठातल्या दीक्षांत समारंभात करण्यात आलं. परिसंवादाचं उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावर्षीचं वर्ष महिला शेतकऱ्यांना समर्पित असावं. परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकरी आजही समाधानी नाहीत. त्यांचं उत्पादन वाढावं, त्यांचं उत्पन्न वाढवून समाधान मिळावं यासाठी त्यांना दत्तक घेऊन मार्गदर्शन करणे गरजेचं आहे. विद्यापीठानं ही भूमिका स्वीकारल्याबद्दल आपण विशेष आनंद व्यक्त करत असल्याचं मेघना बोर्डीकर यावेळी म्हणाल्या. यावेळी त्यांनी प्रगतिशील शेतकरी दादा लाड तसंच मथुरा येथील यशस्वी शेतकरी सुधीर अग्रवाल यांच्या कार्याचा गौरव केला. विद्यापीठाच्या मार्गदर्शनामुळे त्यांनी शेतीत उल्लेखनीय यश मिळवलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. या कृषी परिसंवादाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्यासह विविध महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता, प्राध्यापक, विद्यार्थी आणि शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. परभणी शहरातल्या विष्णुनगर इथं जिंतूर तालुक्यातल्या पुंगळा येथील पितृछत्र हरवलेल्या निराधार मुलीला लोकसहभागातून संसारोपयोगी साहित्याची मदत करण्यासाठी रुखवत सोहळ्याचं आज आयोजन करण्यात आलं. पुंगळा येथील एका निराधार विधवा मुलीचा विवाह वीस मे रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. काही वर्षापूर्वी या मुलीच्या पित्याचं निधन झालं, त्यामुळं तिची आई मोलमजुरी करून तिच्यासह तिच्या भावंडांचा उदरनिर्वाह करते.
एच आर सीच्या वतीनं या मुलीला मदत करण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं. या एकल पालक व निराधार मुलीची आर्थिक परिस्थिती पाहता Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या वतीनं पालकत्व स्वीकारलं आणि लोकसहभागातून मदतीचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यावरून आज रविवारी विष्णुनगर इथं त्या मुलीला मदत करण्यासाठी रुखवत सोहळा संपन्न झाला. या रुखवतामध्ये जोडवे, पायातील पैंजण, नवीन पलंग, गादी, dressing table, chair, single door कपाट, उशी, दहा साडी, वीस दोन बेडशीट, वधूवराचे कपडे, जीवनावश्यक स्टील भांडे, देवघर, बेंटेक्स ज्वेलरी, बांगड्या, शृंगार किट, बॅग आदी विवाह व संसारोपयोगी साहित्य देण्यात आलं. यावेळी डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर आशा चांडक, प्रकाश डुबे, चंद्रकांत राजुरे, पद्मा भालेराव, शीतल राजुरे, चंद्रकांत जेठुरे, राजेश्वर वासलवार, पांडुरंग पाटणकर, मंजुषा नरवाडकर, रेणुका तिळकरी, ओम तलरेजा, शिवानी माहूरकर आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Bharatiya Janata Party जिल्हा परभणी ग्रामीण व महानगरच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती समारोहानिमित्त परभणी इथं जिल्हा कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यशाळेला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, त्याचबरोबर माजी आमदार रामराव वडकुते, प्रवीण साले आदींची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाला भाजपा पदाधिकारी व नागरिकांनी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात उद्या एकोणीस मे रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ग्रामीण संतोष मुरकुटे व महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं आहे. पिंपळगाव गोसावी इथं कृषी विभागामार्फत बीज उगवण क्षमता तपासणीबाबत मार्गदर्शन करण्यासाठी बैठक सुरू असतानाच दोन गटात वादविवाद होऊन आपापसात हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी परस्पर फिर्यादीवरून दोन्ही गटांच्या बावीस जणांच्या विरोधात चारठाणा पोलिसात गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. नवनाथ बुधवंत यांनी दिलेल्या फिर्यादीत पिंपळगाव येथील महादेव मंदिरात बैठक सुरू असताना तुम्ही रजिस्टरवर सह्या कशाला घेता अशी विचारणा केली असता दिगंबर बुधवंत, दत्ता बुधवंत, किशन बुधवंत, आशामती बुधवंत, सरपंच कुंताबाई बुधवंत, राणीबाई बुधवंत, मुगाजी बुधवंत, युवराज बुधवंत यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्या व काठीनं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली.
तर दिगंबर बुधवंत यांनी दिलेल्या फिर्यादीत आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून या बैठकीमध्ये शेतकऱ्याच्या सह्या घेण्यासाठी हरकत घेऊन फिर्यादी व साक्षीदारांना शिवीगाळ करून काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावरून नवनाथ बुधवंत, अंजेबा बुधवंत, दिगंबर बुधवंत, बालासाहेब बुधवंत, वैजनाथ बुधवंत, मारुती बुधवंत, संतोष बुधवंत, शिवाजी बुधवंत, योगेश बुधवंत, अशोक बुधवंत, विष्णू बुधवंत, उषा बुधवंत, सविता बुधवंत, वंदना बुधवंत आदींच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. लवकरच मान्सून सुरू होणार असून नैसर्गिक आपत्तीची माहिती होऊन जीवितहानी टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी दामिनी व सतेज ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेण्याचं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केले. दरवर्षी जूनपासून मान्सूनची सुरुवात होत असते. मान्सूनच्या सुरुवातीच्या काळामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट व गारांचा पाऊस अशा प्रकारच्या विविध नैसर्गिक आपत्ती उद्भवण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांची जीवितहानी होण्याची देखील शक्यता असते. अशावेळी शेतकऱ्यांना येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीची कल्पना मिळाली तर होणारं नुकसान टाळता येईल. यासाठी शेतकऱ्यांनी प्ले स्टोअरवरून दामिनी व सतेज ॲप डाउनलोड करून घ्यावं. या ॲपमध्ये येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीची माहिती कळते व ते याबाबत सूचना देते, असं तहसीलदार राजापुरे यांनी सांगितलंय. परभणी ते पाथरी या रस्त्यावर कॅफेच्या नावाखाली हुक्का पार्लर चालविणाऱ्यावर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं छापा टाकून गुरुवारी रात्री अकरा वाजता एकवीस जणांच्या विरोधात कारवाई केली आहे. हुक्का व त्याच्या साहित्यासह एक लाख तेवीस हजार नऊशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. पाथरी रस्त्यावर सरस्वती धन्वंतरी दंत महाविद्यालयाच्या समोर कॅफे अर्बन लंग्स नामक कॅफेवर अनधिकृतरित्या हुक्का पार्लर चालवले जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांना मिळाल्यापाठोपाठ स्थानिक गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्यासह पथकानं त्या ठिकाणी छापा मारला व त्या ठिकाणावरून सिगरेट व इतर तंबाखूची उत्पादनं, हुक्का व अन्य साहित्य जप्त केले. परभणी शहरातील जुना पेडगाव रोड परिसरात पोस्ट कॉलनीमध्ये काल सतरा मे रोजी पहाटे तीनच्या सुमाराला एका चारचाकी कारला अचानक पेट लागून कारची पुढील बाजू आतील कुशन जळून भस्मसात झाले. अग्निशामक दलाच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. पोस्ट कॉलनी येथील हुंदाई व्हेन्यू वाहन क्रमांक एम एच बावीस ए पी सत्याहत्तर शून्य सात या चारचाकी वाहनाला अचानक आग लागल्याची माहिती संदीप जोगदंड यांनी अग्निशमन विभागाला दिली. माहिती कळताच अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. तोपर्यंत कारचा समोरील भाग जळून भस्मसात झाला होता. तर कारमधील सर्व कुशन व्यवस्था, मागील दोन्ही टायर, बॉडी आणि गाडीच्या काचा फुटल्या होत्या. अग्निशमन दलानं पथकानं वेळेवर पोहोचून वाहनाला लागलेली आग आटोक्यात आणली. तसंच कारच्या मागील बाजूस असलेलं सीएनजी सिलेंडर लागलेल्या आगीपासून वाचविले. जिंतूर तालुक्यातल्या पिंपरी रोहिला इथं सतरा मे रोजी दुपारच्या सुमाराला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. यावेळी वीज पडल्यानं एका एकोणीस वर्षीय शेतकरी युवकाचा मृत्यू झाला आहे. भरत मिसाळ पिसाळ असं या मयताचं नाव आहे. भरत पिसाळ हा रोहिला पिंपरी येथील शेतात काम करत होता. शनिवारी दुपारी अचानक जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली आणि साडेचारच्या सुमाराला भरत पिसाळ याच्यावर वीज कोसळली. त्याला तात्काळ बोरीच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मयत घोषित केलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
गंगाखेड तालुक्यातल्या पिंपळदरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अपर्णा पडोळे या विद्यार्थिनीनं इयत्ता दहावीच्या परीक्षेत नापास झाल्यापोटी नैराश्यातून नव्हे तर एका युवकाकडून होणाऱ्या सततच्या त्रासापोटीच विषारी गोळ्या खाऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब पिंपळदरी पोलिसांनी केलेल्या तपासातून पुढे आली आहे. दहावीच्या परीक्षेत नापास झाल्यानं नैराश्यापोटी अपर्णा पडोळे या विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची बाब पिंपळदरी पोलिसांनी नोंदवली होती. मात्र या प्रकरणात तपास केला तेव्हा संबंधित विद्यार्थिनीनं परीक्षेतील अपयशापोटी नव्हे तर राजू येवले नावाच्या युवकाच्या सततच्या त्रासापोटी आत्महत्या केल्याची ही बाब उघडकीस आली आहे. तू माझ्याशी बोल, मी तुला आवडत नाही का असं म्हणत हा युवक विद्यार्थिनीला शाळेत ये जा करत असताना पाठलाग करत त्रास द्यायचा. त्यामुळे या त्रासाला कंटाळून त्या विद्यार्थिनीनं चौदा मे रोजी दुपारी दोनच्या सुमाराला विषारी औषध प्राशन केलं. बसमध्ये चढत असताना गर्दीचा गैरफायदा घेत महिलेच्या गळ्यातील बारा ग्राम वजनाचं सोन्याचं लॉकेट लंपास केल्याची घटना सतरा मे रोजी परभणीच्या बस स्थानकात घडली आहे. सुनंदा कुलकर्णी यांनी याबाबतची तक्रार दिली. त्या त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी शिरूरला जाण्याकरिता परभणी येथील बसस्थानकात आल्या असता बसमध्ये चढत असताना झालेल्या गर्दीचा गैरफायदा घेत अज्ञात चोरट्यानं त्याच्या गळ्यातील चाळीस हजार रुपये किमतीचे बारा ग्रॅम वजनाचे सोन्याचे लॉकेट लंपास केले. चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर सुनंदा कुलकर्णी यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठत तक्रार नोंदवली आहे. स्वतःच्या मालकीच्या शेतात गेल्यानं दिरानं भावजईला अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची घटना गंगाखेड तालुक्यातल्या मालेवाडी इथं घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात चार जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेडच्या समर्थनगरात राहणाऱ्या रोहिणी साठे यांचे पती भारतीय सैन्यात जल जम्मू काश्मीर येथील राजौरी इथं कार्यरत असल्यानं त्यांच्या नावे मालेवाडी इथं असलेल्या शेतामध्ये चौदा मे रोजी सकाळी दहा वाजता रोहिणी साठे या गेल्या असता तिथं सासू जनाबाई साठे, सासरा नारायण साठे व दीर प्रल्हाद साठे, ज्ञानोबा साठे आदी शेतात होते. रोहिणी साठे या शेतात आल्याचं पाहून दीर प्रल्हाद साठे यानं त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून तू या शेतात यायचं नाही, पुन्हा शेतात आलीस तर तुला व तुझ्या नवऱ्याला खतम करून टाकू अशी धमकी दिली व सासू जनाबाई हिनं थापडबुक्यांनी मारहाण केल्याची फिर्याद रोहिणी साठे यांनी दिली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.